गीत म्हटलं जातं, मात्र Abu Azmi असं म्हणतायत की माझ्या तोंडातून Vande Mataram कोणीही काढू शकत नाही.
हे
त्यांचं असं म्हणणं आहे की धार्मिक मुस्लिम आहेत, ते Vande Mataram म्हणू शकत नाही.
हे बघा, या गीताला एकोणीसशे चार साली जो काही जीना आणि ह्या मंडळींनी विरोध केला, काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये जो काही ठराव झाला, पंडित नेहरू असतील काय असतील, हे सगळे विषय बाजूला ठेवा. त्या गीताची तोडमोड केली. त्या गीतामध्ये देवीचं वर्णन केलेलं आहे, देवीच्या दाही हातामध्ये शस्त्र आहेत आणि म्हणून मुस्लिम समाजाचा त्यास विरोध आहे. कोणाचा विरोध असला, Abu Azmi सारख्या फालतू माणसाचा मी या ठिकाणी म्हणेल माझ्याकडनं, तो जर Vande Mataram या गीतासंदर्भात जर ते आत्ताही जर चुकीच्या पद्धतीने बोलत असतील तर त्यांनासुद्धा मी त्याच पद्धतीत उत्तर देईन. त्याला महत्त्व न देता आज दीडशे वर्ष या गीता गीत जे अजरामर झालेलं आहे आणि प्रत्येक जण तो देशप्रेमी आहे, भारत माता की जय म्हटल्यानंतर Vande Mataram म्हणतो, हेच अशा कट्टर लोकांना हे उत्तर आहे. त्यामुळे अशा गीताच्या दीडशेव्या कार्यक्रमाच्या वेळी अशा माणसांचा उल्लेख करणं मला योग्य वाटत नाही.
सर, उद्धव ठाकरे असं म्हणतायत शेतकरी हा काही अजितदादांचा पोरगा नाहीये, अ, फुकटमध्ये जमीन मिळेल.
उद्धव ठाकरे काय म्हणतात, त्यांनी कदाचित Vande Mataram हल्ली ते बोलायला त्यांना लाज वाटत असेल, कारण अशा धर्मांध लोकांच्या मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत. कदाचित राहुल गांधी त्यांना आघाडीतनं काढून टाकतील, त्यांना म्हणा Vande Mataram आज पूर्ण पाच कडवी तर ते म्हणणारच नाहीत कधीच. आता यापुढे दोन कडवी तरी त्यांनी आजच्या दिवशी बोलावे आणि मग इतरांवर टीका करावी.